साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेलिउगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोखरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिका महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा पुण्यश्लोक अहिलादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने वीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोक ठोकरे यांनी दिली यामध्ये काव्यवाचन व्याख्यान मुलाखत पुस्तक परिचय गीत रामायण नाटक बालनाट्य लेखन वाचन हस्ताक्षर कार्यशाळा आयोजित करण्यात आले आहेत सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठी चौक येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणी स्मारक येथे संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे उद्घाटनापूर्वी सोलापूर महानगरपालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणी स्मारकापर्यंत ग्रंथ दिंडी काढण्यात येणार आहे या सर्व कार्यक्रमात सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले यावेळी नियोजन बैठकीत पद्माकर कुलकर्णी अध्यक्ष मसाप जुळे सोलापूर विजय साळुंखे अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा डॉक्टर शिवाजी शिंदे सहकुलसचिव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशांत बडवे कार्याध्यक्ष मसाप दक्षिण सोलापूर प्रशांत जोशी वरिष्ठ उपसंपादक दैनिक संचार किरण बनसोडे अध्यक्ष महापालिका पत्रकार संघ गिरीश दुनाखे प्राध्यापक डॉक्टर नानासाहेब गव्हाणे प्राध्यापक अमोक सिद्ध चेंडके कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते